श्री स्वामी समर्थ. आपले स्वतःचे घर होण्यासाठी कोणती सेवा करायची किंवा बरेच जण खूप प्रयत्न करतात स्वतःचे घर होण्यासाठी, परंतु त्यांना लवकर असा योग येत नाही. त्यासाठी आपण जर काही विशेष अशी महाराजांची जर सेवा केली तर त्यानंतर आपल्याला लगेचच घर होण्यास मदत होत असते. तर सुरुवात अशी करायची आहे की घरात प्रत्येक गुरुवारी किंवा कोणत्याही गुरुवारी घरातील नवरा बायको यांनी दोघांनी केंद्रात जाऊन स्वामी समर्थांच्या केंद्रात जा किंवा मठामध्ये जायचं आहे आणि त्यांना एक नारळ खडी साखर घेऊन त्यांना ती अर्पण करायची आहे आणि संकल्प करायचा आहे की आमचे जे घर आहे, आम्हाला घर पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत आणि ते लवकरात लवकर योग्य असं आम्हाला घर भेटू द्या किंवा ज्या काही ते घर होण्यासाठी ज्या काही अडचणी येत आहे त्या अडचणीही दूर होऊ द्या, असं म्हणून महाराजांना ते नारळ ठेवायचं आहे आणि तुम्ही आमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या घर होण्यासाठी आणि तुमचा आशीर्वाद असेल तर आमचं घर नक्कीच लवकर होईल असं म्हटल्यानंतर घरी यायचं आहे. परंतु हा केलेला संकल्प किंवा तुम्ही केंद्रात गेलेलं हे कुणालाही सांगायचं नाही. त्यानंतर प्रत्येक महिन्याला आपल्याला एक गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे संकल्पयुक्त की आपल्याला घर व्हावं यासाठी. म्हणजे असे कमीत कमी 3 पारायण तरी तुम्ही स्वामी समर्थ गुरुचरित्राचे केले पाहिजे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र रोज 2 वेळा म्हणायचे आहे, घरामध्ये वाचायचे आहे. स्त्री किंवा पुरुष किंवा तुम्ही घरातील सर्वही मंडळींनी मिळून वाचलं तरी चांगलं आहे. त्यानंतर आपल्याला स्त्रीसूक्त, पुरुष सूक्त याचं पठण करायचं आहे घरामध्ये, दिवसातून एकदा तरी झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला भूसूक्त हे स्तोत्र आहे ते दररोज आपण त्याची वाचन करायचं आहे, कारण हे वाचन केल्यामुळे आपल्याला तुमची जागा असेल किंवा तुमचं फ्लॅट असेल तर ते घेण्यासाठी लवकरात लवकर मदत होत असते. हे सर्वही तुमच्या नित्यसेवा ग्रंथामध्ये आहे, जी सेवा आहे ती. नंतर आपल्याला कुलदेवी व कुलदैवत आहे त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. हे सर्व केल्यानंतर नक्कीच तुम्हाला घर हे पटकन होऊ शकतं तुमचं आणि जे काही अडथळे असतात घर घेण्यासाठी तेही दूर होऊ शकतात. आणि शेवटी स्वामी समर्थ महाराज आहेच आपल्या पाठीशी, कारण त्यांचं वाक्यच आहे भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तर त्या उक्तीप्रमाणे आपलं घरही लवकर होईल आणि आपल्या हातातून एक प्रकारची सेवाही होऊ शकते. श्री स्वामी समर्थ.